नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा सर्वप्रथम सन्मान्य मोदी साहेब यांचं मी आभार मानते की ते देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा त्यांनी मान मिळवलेला आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे भाग्यविदाते सन्मान्य राणे साहेब यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल सुद्धा मी त्यांचे सुद्धा आभार मानते आता कालच अर्थ संकल्प जाहीर झालेला आहे आणि आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब त्याचप्रमाणे आपले अर्थसंकल्प मंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतनं जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्यामध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण योजना ही योजना महिलांसाठी सादर केलेली आहे आणि त्या योजनेचा आज आपल्या सर्वसामान्य महिलांना चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे ती प्रत्येक महिलेला दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये जमा होणार आहेत फक्त त्याच्यासाठी अडीच लाख ही त्यांची उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये त्यांची उत्पन्न क्षमता लागणार आहे आणि त्यांचं स्वतःच असं अकाउंट लागणार आहे त्याप्रमाणे एकवीस वर्ष ते साठ आपण या योजनेचा लाभ देणार आहोत एकूण जे दीड हजार रुपये महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहेत तर त्या एकूण पंच्याण्णव लाख महिला ह्या आपल्या या, या योजनेचा लाभ घेणार आहेत आणि आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दीड लाखाच्या वट महिला आहेत की ज्या या योजनेचा लाभ घेणार आणि फक्त आपल्या कणकवली तालुक्यामध्ये चौदा हजार सातशे महिला या योजनेचा लाभ घेणार आहेत आपल्याला कडे अन्नपूर्णा योजना म्हणून नवीन योजना एक कार्यान्वित होत आहे की ज्या योजनेमुळे ज्या शेतकरी कुटुंबाला तीन सिलेंडर आहेत ते तीनही सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत त्याच्यामुळे महिलांचा जो आपण आपण बघ बघतच आहोत की पर्यावरण पोषक साठी महिलांना त्यांचे दोन हातांना रोजगार निर्मिती व्हावा आणि त्यांचे उत्पन्नाचा स्तर उंचा व्हावा म्हणून आता जे बचत गट सहा लाख बचत गट आपल्याकडे आहेत तर आता त्या बचत गटांचे सात लाखांपर्यंत त्या बचत आपण निर्माण निर्माण नवीन करणार आहोत त्याचप्रमाणे महिलांसाठी पिंक रिक्षा सतरा शहरांमध्ये पिंक रिक्षा महिलांना देताना सरकार त्या महिलांचे आर्थिक सक्षम करण्यासाठी त्यांना अनुदान सुद्धा उपलब्ध करून देणार आहे आपले पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक योजना महिलांसाठी कार्यान्वित झालेल्या होत्या आणि त्या तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचलेल्या होत्या जसं की आपली मातृवंदना योजना असेल मातृवंदना योजनेची आजपर्यंत पंच्याण्णव हजार महिलांनी लाभ घेतलेला आहे त्याचप्रमाणे आता जी ही नवीन योजना आहे तर ही नवीन योजना जी आहे ती आपल्या तालुक्यामध्ये सन्मान्य नितेश राणे साहेबांच्या गावागावामध्ये एक प्रशिक्षण घेणार आहोत आणि ज्या लाभार्थी महिला त्या महिलांची आपण एक यादी तयार करणार आहोत आणि ह्या सर्व यादी एकत्र करून या एक आपण जिल्ह्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि अनेक योजना ज्या आहेत महिलांसाठी आता ज्या आपल्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेल्या आहेत त्या आपल्या सर्व योजना आतापर्यंत ज्याप्रमाणे आपल्या कार्यालयामार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात त्याचप्रमाणे हा एक उपक्रम आपण लोकांपर्यंत पोहोचवणार ती पासून चालू होणार आहे म्हणजे एक पासून ही योजना कार्यान्वित होणार म्हणजे आपल्याला तीस जुलैला महिलांच्या अकाउंटमध्ये म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या अकाउंटला आपल्याकडनं दीड हजार रुपये जमा होणार तर त्याच्यासाठी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब सन्मान्य आमदार नितेजी राणे साहेब यांच्या अंडर आपण सर्वजण प्रत्येक गाव टू गाव ही योजना आपण राबवणार आहोत जे फॉर्म असतील ते आपण आपण त्यांच्या जाणार तिथेच आपण जा त्यांचे फॉर्म भरले जाणार आहे फक्त एवढीच आहे की त्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असावं आणि त्या ज्या महिला लाभार्थी असतील तर त्यांचं बँक मध्ये अकाउंट असायला हवं पण त्याच्यामध्ये पहिल्या पण लाभार्थी असेल दुसऱ्या योजनेचा तर तो लाभार्थी असू शकतो का म्हणजे एखाद्या आता साठ पर्यंत मुदत साठ पर्यंत समजा पन्नास वर्षावरील जर एखादी महिला असेल तिला दुसरी हजार योजनेचा लाभ मिळत असेल महिन्याला तिला पेन्शन मिळत हजार रुपयाची संजय गांधीची तरी मिळू शकणार तेच हो दीड पेक्षा जास्त लाभ मिळत असलो तर मिळणार नाही दीड हजार ही जी अमाऊंट आहे ना आणि दीड हजारच्या वर कोणक लाभ मिळत नाही कारण जे आपण आपण पैसे देतो ते मध्ये नाव असलेल्यांना तर महिलांची जास्त करून सात बऱ्यामध्ये नाव नाहीये त्याच्यामुळे दीड हजारच्या वरची जी योजना आहे ते त्या महिना फक्त यामध्ये गृहित धरल्या जाणार नाहीये म्हणजे निराधार योजना वगैरे त्यांना एक हजार रुपये आठशे रुपये ज्या योजनांचा त्या लाभ घेतात तर त्या महिन्यासाठी ही योजना आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा